हॅलो, हाय, नमस्कार. मी तुमच्या सर्वांचा लाडका Kiran Madke, म्हणजेच तुमचा किरू. आज आम्ही चाललो होतो पट्टण कडोलीला, जिथं होतं कॉम्पिटिशन. इथं आम्ही निघालो तासगाववरून. ह्या आहेत मयूर सरांची गाडी आणि आम्ही गाडीत बसून निघालो होतो कॉम्पिटिशनला.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बघता बघता आम्ही तासगाव सोडलं आणि कोल्हापूरच्या दिशेने निघलो. पण चालता चालताच आम्हाला भेटली अनुष्का भंडारी, जे की तिचा शो होता जिथं कॉम्पिटिशन होतं त्याच्या अलीकडे तिचा शो होता. मग ती शो करून पुढे येणार होती, तर आम्ही त्याचं डिस्कस करत होतो. तिथून पुढे आम्ही पोहोचलो पट्टण कडोलीमध्ये. पट्टण कडोलीमध्ये पोहोचल्यानंतर विजय आलाशे तिथं आला आणि विजय आलाशेच्या घरी घेऊन आम्हाला चहा वगैरे घेतलं तिथं. तिथून मग परत आम्ही आलो कॉम्पिटिशनच्या ठिकाणी. माझं खूप डोकं दुखत होतं. मग आकू आली, आकू मला बोलली, चला सर, मी तुमची थोडी मालिश करून देते. मालिश केल्याच्यानंतर मी बसलेलो मेकअपसाठी आवरायला. हा आहे फायनली माझा लुक. त्याच्यानंतर मी बांधले घुंगरू आणि आमचं तिथं हसी मजाक वगैरे चालूच असतं का. आज पट्टण कडोली खूप म्हणजे तासगावपासून आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेलेलो, म्हणजे कंटिन्यू आम्ही तिकडंच जातो आहे कॉम्पिटिशनसाठी, पण आज तिथं गेलेलो. आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटत आहेत मला नक्की कमेंट करा, लाईक कमेंट शेअर नक्कीच करत जा. त्याच्यानंतर आज आम्ही इथं कॉम्पिटिशनच्या तिथं गेलेलो, तिथं खूप एन्जॉय केला, खूप मस्ती केली. आणि हा माझा इथलचा आज शेवटचा दिवस होता, कारण की मी उद्या जाणार होतो बीडसाठी. त्याच्यामुळे जरा खूप इमोशनल होत होते सगळेच की जाऊ नका सर वगैरे असं तसं, बट असं सोबत असल्यावरती खूप एन्जॉय होतो. त्याच्यानंतर मी बांधली घुंगरू आणि माझी बॉडी खूपच थंड पडली होती, म्हणून मी केला तिथं डान्स. डान्स केल्याच्यानंतर आम्ही आवरलं सगळं आणि हे मी इथं निघालो होतो. त्याच्यासाठी सगळे डान्सर माझ्याकडे आले होते, मला सगळे हाय हॅलो करत होते, भेटत होते की सर जाऊ नका वगैरे असं तसं म्हणून. पण शेवटी आलो आणि भेटूया नेक्स्ट कॉम्पिटिशनला. तोपर्यंत लाईक कमेंट शेअर नक्कीच करा. Thank you, bye.